चला नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा आपल्या PERFECT STUDY POINT या आपल्या चॅनलवरती. तर महिला आणि बालविकास विभागामध्ये ज्या ज्या महिलांनी किंवा मुलींनी मुख्यसेविका या पदासाठी अर्ज केला असेल तर त्यांच्याकरिता आपण अभ्यासक्रमावर आधारित सिरीज किंवा प्रश्न वगैरे पाहत आहोत. तर आजचा हा जो भाग आहे तो 40वा आहे. या अगोदरचे 39 भाग पाहिले नसतील पाहून घ्या, आणि ज्यांना वेळ वगैरे नसेल किंवा जॉब वगैरे करत असाल तर तुमच्याकरिता आपण स्वतंत्र PDF सुद्धा बनवलेली आहे झालेल्या लेक्चरची, ज्या ठिकाणी 31 भागांची आहे, त्याच्यामध्ये नंतर अपडेट होतील तर ती सुद्धा मिळून जाईल. खाली माझा नंबर आहे किंवा कॉन्टॅक्ट नंबर या ठिकाणी लिहून घ्या, 7620174396 हा माझा नंबर आहे. आणि अजून एक अपडेट की या PDF सोबत तुम्हाला 2000 GKचा ठोकळासुद्धा आहे, तो सुद्धा म्हणजे हवा असेल तर कॉन्टॅक्ट करा. आणि संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित ऑनलाईन टेस्ट जवळपास 5 टेस्ट रिलीज झालेले आहेत, तर ज्यांना ज्यांना बॅच जॉईन करायची असेल ऑनलाईन टेस्टची ती सुद्धा जॉईन करू शकता. पहा पहिला प्रश्न काय म्हणतो, सगळ्यात अगोदर वही पेन घेऊन बसा, अतिरिक्त प्रश्न दररोजच्या प्रमाणे आज सुद्धा होणार आहेत. पहा काय म्हणतो पहिला प्रश्न की ICDS योजनेच्या अंतर्गत असणाऱ्या जी पूरक पोषण योजना आहे, सरळ ही ICDS योजनेअंतर्गत खूप साऱ्या योजना आहेत, तर याच्या अंतर्गत जी पूरक पोषण योजना आहे ती 6 वर्षापर्यंत असणाऱ्या मुलांना प्रतिदिन किती कॅलरी ऊर्जेचं काय पोषण देण्याचं कार्य करतं किंवा प्रतिदिन त्यांना कितपत आहार ते प्रोव्हाइड करतात, म्हणजे किती कॅलरीज मिळेल मुलांना, तर ते किती आहे, तर 300 किलो कॅलरीज एवढं त्या आहाराचं प्रमाण या ठिकाणी त्या मुलांना प्रोव्हाइड केलं जातं, जेणेकरून त्या आहारातून त्या मुलांना एवढी कॅलरीज ऊर्जा मिळवली जाते. आता आपण खूप सारी माहिती पाहिलेली आहे, गर्भवती स्त्रीला, सामान्य स्त्रीला, पुरुषाला प्रतिदिन किती कॅलरीजचं प्रमाण वगैरे लागतं हे आपण पाहिलेलं आहे. त्यासोबत या ICDS योजनेची आपल्या भारतामध्ये 1975ला सुरुवात झालेली आहे आणि त्यानंतर या योजनेचे जनक वगैरे आपण हे सगळं पाहिलंय बरं, फक्त रिपीट टेलिकास्ट करण्याचं कारण एवढंच, काही काही विद्यार्थी किंवा महिला वगैरे नवीन असतात, तर TN Seshan यांना या ICDS योजनेचे जनक म्हणतात, तर लक्षात असू द्या ही माहिती. त्यानंतर काय म्हणतो, ताज्या फळांना गरम पाण्यात धुल्यास, हे धुणं वेगळं झालं आणि गरम पाण्यामध्ये जर धुल्या त्याला आणि त्याच्यानंतर अजून त्यांना उन्हात वगैरे वाळू घातला उन्हात ठेवल्यास त्यांच्यामध्ये एक प्रकारचं जीवनसत्व ऑलरेडी असतं आणि ते हे तुम्ही क्रिया जशी करता, जसं की गरम पाण्यामध्ये त्यांना धुता किंवा त्याला उन्हात ठेवता, त्याच्यामुळे त्याच्यातलं कोणतं जीवनसत्व नष्ट होतं तर ते म्हणजे जीवनसत्व क. आता लक्षात असू द्या, हे क जीवनसत्व सगळ्यांना माहीत आहे. आपण यावर खूप सारे माहिती वगैरे पाहिली, तरीही लक्षात असू द्या, याच्या अंतर्गत होणारे किंवा कमतरतेमुळे स्कर्वी नावाचा रोग होतो. त्यासोबत आता तुम्हाला फक्त 4 जीवनसत्व माहीत असतील, परंतु लक्षात असू द्या, आपल्या मानवी शरीराला जवळपास 6 जीवनसत्वाची गरज असते. अ तर आहेच, ब आहे, क आहे, ड आहे, हे 4 झाले. अजून त्याच्यामध्ये ॲड करा, एक आहे ई जीवनसत्व आणि दुसरं आहे के जीवनसत्व. आणि आपण हे पाहिलं, ई जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे प्रजनन क्षमतेमध्ये किंवा वांझपणा वगैरे उद्भवतो आणि के जीवनसत्वामुळे आपण पाहिलं की रक्तांच्या गाठी किंवा रक्तस्रावासंदर्भात हे प्रॉब्लेम आपल्या शरीरामध्ये आढळून येतात. तर हे 6 जीवनसत्व तुमच्या शरीराला आवश्यक आहेत आणि या 6 जीवनसत्वांची माहिती तुम्हाला असणं गरजेचं आहे. हे मुख्य 6 झाले आणि बचे जीवनसत्व जवळपास 8 वेगवेगळे जीवनसत्व आहेत. ब1, ब2, ब3, त्यानंतर ब5, हे अशा पद्धतीचे आपण सगळे जीवनसत्व पाहिलेले आहेत. आणि त्यासोबत विचार केला अ जीवनसत्वामुळे काय, हे गाजर वगैरे त्याचं महत्त्वाचं एक मुख्य स्रोत आहे. त्यासोबत आंबा वगैरे म्हणजे खूप सारी फळे आहेत ज्याच्यामध्ये अ ब क हे सगळे जीवनसत्वे अवेलेबल आहेत. अजीवनसत्वामुळे रातआंधळेपणा हा आजार होतो. रातआंधळेपणा त्याच्यापेक्षा अजून एकदा तुम्हाला काय येतात की रेटिनाल जे आपल्या डोळ्यामध्ये असतं तर याची वाढ होत नाहीये जेव्हा अजीवनसत्व कमी पडतं, त्यामुळेच रेटिनालमुळे वाढ न झाल्यामुळे आपल्याला रातआंधळेपणा उद्भवत असतो. त्यानंतर बच्या संदर्भात आपण पाहिलं थायमिन वगैरे जे बची काय उपजीवनसत्वे आहेत, प्रकार आहेत, ते सगळं आपण पाहिलेलं आहे. ड जीवनसत्व मुडदूसपणा, रिकेटस वगैरे हे सगळी माहिती आपण पाहिलेली आहे. ड जीवनसत्वाचा मुख्य स्रोत सूर्यप्रकाश, हे सगळं डिटेलमध्ये आपण कव्हर केलेलं आहे. त्यानंतर मानवी शरीरातील रक्तात सर्वात जास्त प्रमाणात असणारं कार्बोहायड्रेट. आता आपण हिमोग्लोबिनचं प्रमाण पाहिलं, शर्करेचं प्रमाण पाहिलं, परंतु त्याच्यामध्ये असणारं नेमकं कार्बोहायड्रेट कोणतं, तर ग्लुकोज जे असते, सॉरी हां ग्लुकोज बरोबर आहे, हे ग्लुकोज जे असते याचं प्रमाण सर्वात जास्त या रक्तामध्ये असतं किंवा मानवी शरीरातील जो काही शर्करेचं प्रमाण असतं ते ग्लुकोज वगैरे. तर लक्षात असू द्या, आता हे लॅक्टोज जे आहे ते काय असतं, जे दुधातील साखर असते ना, दुधातील साखरेचं प्रमाण असतं बरं, हे साखरेचे प्रमाण लक्षात असू द्या प्रमाण.
त्यालाच लॅक्टोज म्हणतात. आता हे स्टार्च, ऊर्जा वगैरे, सेल्युलोज हे सगळं आपण मागे पाहिलेलं आहे. त्यानंतर राष्ट्रीय ग्रामीण स्वास्थ्य कार्यक्रम कधी सुरू करण्यात आलं? तर हे जे आहे ते एप्रिल 2005 मध्ये. आता तुम्ही काय करा, जास्त करून तुम्हाला महत्त्वाचे जे राष्ट्रीय योजना आहेत यांचे इसवी सन म्हणा किंवा त्याच्या अंतर्गत ज्या काही योजना आहेत त्यावर थोडीफार माहिती तुम्ही काढून ठेवा किंवा काढून ठेवा आजपासून किंवा आत्तापासून, एक होमवर्क म्हणा तुमच्यासाठी, तर ते क्लिअर करून घ्या. त्यानंतर खालीलपैकी आता इथं एक्सप्लेनेशन देण्यासारखं काहीही नाही आहे, त्याच्यामुळं ते स्किप करत आहे. त्यामुळे खालीलपैकी कोणते जीवनसत्व रोगप्रतिकारक शक्ती प्रदान करते? आता आपण सगळ्या जीवनसत्वाची वर माहिती पाहिली, त्याच्यामध्ये जे गट क जीवनसत्व किंवा जीवनसत्व क जे आहे ते आपल्याला इम्युनिटी सिस्टम किंवा रोगप्रतिकारक शक्ती हे प्रदान करण्याचं काम करत असतं. आता सगळ्यांना माहीत असू द्या, महत्त्वाचे आहेत हे सगळे प्रश्न पोषण आहाराशी निगडीतच आहेत बरं, आणि तुम्ही कुठूनही याचा संबंध जोडला तर याचा संबंध पोषण आहाराशीच येतो. त्यामुळे त्यानंतर सोडियम हायड्रॉक्साईड कोणत्या नावानं ओळखतात किंवा त्याचं एक हे रासायनिक नाव आहे, परंतु ते आपल्या बोली भाषेमध्ये त्याला काय म्हणतात, तर त्याचं नाव आहे कॉस्टिक सोडा. त्यानंतर हे जे ब्लिचिंग पावडर आहे याचं रासायनिक नाव मी फक्त आणि फक्त काय शॉर्टमध्ये सांगतो, तुम्ही लिहून घ्या. कॅल्शियम काय म्हणतात, हायड्रोक्लोराईड म्हणतात त्याला, हायड्रोक्लोराईड लिहून घ्या. त्यानंतर जे सामान्य मीठ असतं याला काय म्हणतात, सोडियम क्लोराईड, सोडियम क्लोराईड. आणि जे चुनखडी असतं याला काय म्हणतात, याला म्हणतात कॅल्शियम कार्बोनेट. हे आपल्या दैनंदिन जीवनामध्ये वापरेच्या वस्तू आहेत किंवा एक पदार्थाचे घटक आहेत आणि त्यावर तुम्हाला प्रश्न 100%. आणि तुम्ही काय करा, जे तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये जे वापरतो आपण, म्हणजे मराठी व्याकरण का असेना, जसं की तुम्ही तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये म्हणी वगैरे म्हणतात त्यासुद्धा तुम्ही तयारी वगैरे करा. जसं एक एक्झाम्पल सांगायचं झालं, आपल्या मराठी भाषेमध्ये आपण सरळ सहज म्हणतो उचलली चीब लावली टाळाला, हे जे असे कॉन्सेप्ट आहेत तशा पद्धतीचे तुम्ही म्हणी काय करा, पाठ करा. म्हणजे काय, आयोग काय करतं, जे तुमच्या दैनंदिन जीवनामधल्या गोष्टी आहेत त्यावरच एक ऑलमोस्ट प्रश्न विचारण्याचं काम करत असतं, किंवा आत्तापर्यंत जे प्रश्न आलेले आहेत ते ऑलमोस्ट तुमच्या दैनंदिन जीवनातल्या वापरातले असतात, तर लक्षात असू द्या. त्यानंतर आता हे पोषण आहारासंदर्भात आपण थोडं हे सुद्धा ॲड करूया, कारण का हा भाग आपला मागे पडत आहे GK GSचा. महाराष्ट्रातील कोणता जिल्हा पूर्वीच्या बेरार प्रांतामध्ये होता? आता बेरार प्रांत म्हणजे काय, तर लक्षात असू द्या, जे काही मुघल आणि मराठा साम्राज्य यातील जे भाग होते किंवा प्रांत जे होते ते ब्रिटिशांनी जिंकले यांच्याकडून, आणि त्या जिंकलेल्या भागांचा जो काही भाग त्यांनी किंवा जे काही प्रांत निर्माण केलं त्याचं नाव होतं बेरार प्रांत, लक्षात असू द्या. आता याची राजधानी होती नागपूर, आणि आपल्या महाराष्ट्रातील एकूण 4 जिल्हे नागपूरला सोडून अकोला होता, त्यानंतर वाशिम होता आणि त्यासोबत बुलढाणा होता, आणि अजून एक ॲड करा त्याच्यामध्ये अमरावती हा जिल्हा. म्हणजे हे जे जिल्हे होते जवळपास ओव्हरऑल 5, तर हे 5 जिल्हे या बेरार प्रांतामध्ये होते, लक्षात असू द्या. त्यानंतर त्रिपिटकचा अर्थ काय आहे? तर त्रिपिटकचा अर्थ 3 पेटारे आहेत किंवा त्रिपिटक हा पाली भाषेतील ग्रंथ आहे बरं, बौद्ध धर्माशी किंवा बौद्ध धर्मातला. तर हा 3 पिटक किंवा या 3 पेटाऱ्यातला म्हणा, अगोदर तेवढी भाषा समृद्ध नव्हती, 3 भाग वगैरे, तर त्याला 3 पेटारे वगैरे याच्यामध्ये विभागलेला हा ग्रंथ होता किंवा 3 भाग या ग्रंथाचे होते. त्याच्यामध्ये पहिला भाग होता विनय पिटक, दुसरा भाग होता सूत पिटक आणि तिसरा जो भाग होता तो होता अभिधम्म पिटक. लक्षात असू द्या, लिहून घ्या. आणि बौद्ध धर्माचा इतिहास जो काही म्हणजे आपल्या भारतातील जे मुख्य मुख्य धर्म आहेत त्यांची माहिती असू द्या. त्यानंतर शिखांचे जे 9वे गुरु आहेत गुरु तेग बहादूर यांना औरंगजेबने कोणत्या वर्षी तुरुंगात टाकले? तर लक्षात असू द्या हे शिखांचे 9वे गुरु तेग बहादूर जे होते हे कोणाचे वडील होते? तर जे गुरु गोविंद सिंग आहेत 10वे गुरु शिखांचे गुरु गोविंद सिंह यांचे काय हे वडील होते, लक्षात असू द्या. ज्यांची समाधी कुठं आहे? नांदेडला आहे. यांनी काय केलं 1699मध्ये खालसा संघ, खालसा या शीख गटाची काय केली त्यांनी स्थापना केलेली आहे. थोडं अक्षराला इग्नोर करा कारण का इन्फॉर्मेशन महत्त्वाची आहे. आणि अजून एक सांगायचं झालं तर काय, यांना काय केलं त्याने जवळपास 1675मध्ये या 9व्या गुरूंना किंवा गुरु तेग बहादूर यांना कैद केलं आणि त्यांना फाशीची शिक्षा दिल्या गेली, लक्षात असू द्या. आणि यांच्याबद्दल अनेक जे शिखांचे महत्त्वाचे महत्त्वाचे गुरु आहेत शीख धर्मातील, त्या सगळ्या गुरूंची नाही बट महत्त्वपूर्ण, जसं की हे 9वे झाले, जसं की हे 10वे झाले. त्यानंतर जे सुवर्ण मंदिर बांधलं गेलं, कुठं आहे हे सुवर्ण मंदिर? हे आहे पंजाबमध्ये. तर हे कोणी बांधलं? जर जे 5वे गुरु होते अर्जुन देव नावाचे, त्यांनी बांधलेलं आहे. तर हे महत्त्वपूर्ण माहिती आहे, नोट डाऊन करून घ्या. आणि तुम्हाला वारंवार सांगतो, जे युनिक गोष्टी आहेत किंवा जे परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण आहेत तशाच गोष्टींचा तुम्हाला अभ्यास करावा लागणार आहे. बाकी जर करत बसला तर तुमचा अभ्यास परिपूर्ण कव्हर नाही होणार. जे एक्सपेक्टेड आहे तेच तुम्ही करा. आणि व्हिडिओ आवडला असेल फक्त एक लाईक आवश्यक असतो आणि काही डाऊट असतील कोणत्या प्रश्नांबाबत अवश्य कळवा. बाकी भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. पाहत आपला आवडतं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.